ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तेरवाड लालनगर मधील 100 कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश, डॉक्टर संजय पाटील व आमगोंडा पाटील यांची प्रमुख उपस्थिती. तेरवाड तालुका शिरोळ येथील लालनगर मधील गोसावी समाजातील 100 कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला. यामुळे शिरोळ तालुक्यात भाजपाला बळ मिळाले.
यावेळी बोलताना डॉक्टर संजय पाटील म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी तळागाळातील शेवटच्या घटकासाठी वंचित, गरीब, मागासवर्गीय, भटक्या विमुक्त जाती यांच्यासाठी विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून अशा समाजाचा सबलीकरण करण्यासाठी प्रयत्न केला. सामान्य नागरिकांना उज्ज्वला गॅस, स्वस्त धान्य दुकानातून मोफत धान्य, शेतकऱ्यांना PM किसान योजनेतून भरघोस रक्कम, संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून विधवा निराधार महिलांना पेन्शन दिली. अशा शासकीय योजना गरीब जनतेसाठी आणून गरिबांचे उद्धार करत आहेत. यासाठी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवाय देशाला पर्याय नाही. येथील गोसावी समाजाच्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याने एक प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे हात बळकट झाले आहेत. यामुळे त्यांचा मी आभारी व ऋणी आहे, असे डॉक्टर पाटील यांनी यावेळी बोलताना म्हणाले. याप्रसंगी विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी शिरोळ तालुका भाजपा पंचायत राज्य अध्यक्ष सुनील पाटील, गोसावी समाज अध्यक्ष रोहित गोसावी, प्रल्हाद गोसावी, दशरथ गोसावी, बाळासाहेब गोसावी, शामराव गोसावी, तानाजी गोसावी, विलास गोसावी, विजय गोसावी, रवी गोसावी, भाजपा युवा मोर्चाचे तेरवाड अध्यक्ष राजू पुजारी, सुशांत पुजारी यांच्यासह गोसावी समाजातील बहुसंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.